हाय सर्वांना नमस्कार, गुड मॉर्निंग. तर बघा, आज गावामध्ये दिंडी यायची, पालखी येणार आहे निवृत्ती महाराजाची. तर आली या. तर आम्ही चाललोय आता दर्शनाला. इकडे बघा, येच आवरून झालंय. इकडे बघा स्वरा कशी आवरली, स्वराचं कशी दिसती स्वरा. आणि इकडे बघा, ह्यांचं बी आवरलंय. तर आता आम्ही चाललोय दर्शनाला. चला, तुम्हाला बी दाखवतो. तर आता आम्ही रस्त्यातून जाताना बघा, आम्हाला वारकरी इथं भेटले. तर आता आम्ही सकाळचे 6 वाजले असतील बघा. तर एवढ्या लवकर बघा ह्यांनी कशी रस्त्याला आंघोळी करून स्वतःच आवरून लगेच चाललेत. तर इकडे स्वरा बघा माझ्याकडे कशी बघते. तर तिनं म्हणते, आता आपण कुठं चाललो म्हणून विचारत होते मला ते. तर तुम्हाला सांगतो पहिलं, आता आम्ही पोहोचलो. रथ आहे ना पालखीचा?
निवृत्तीनाथ महाराज.
निवृत्तीनाथ महाराजांचा.
पुसलं कशाला तो सर?
पाऊस चालू झालाय ना, त्यामुळे व्हायला लागलाय. रथ किती छान सजवलाय बघा ना, किती भारी फुलं लावले त्याला. कधीही सजवतात हे काही समजत नाही. आम्ही गावातल्या घरी राहायला होतो ना, त्यावेळेस बी आम्ही लवकर उठून दर्शनासाठी यायचो, पण आम्ही यायच्या अगोदर हे सजवलेलं असायचं. त्यामुळं कधी सजवतात, काय करतात, काही समजत नाही. सकाळी लवकर उठून आंघोळ करून ही लगेच निघतात. तर लय मला तर एवढं भारी वाटत होतं का नाही, जिकडं तिकडं अशी माणसंच माणसं होते आणि लय भारी वाटत होतं. आणि इथं आम्ही दर्शन घ्यायला आलो बरं का पालखीचं. तर इथं बघा, काही पालखीचा रथ आहे. तर आता दर्शन झालं बघा. तर आता आम्ही चाललोय घरी. तर इकडे बघा, स्वरासाठी काय घेतलंय स्वरा? फुगा घेतलाय स्वरासाठी. आणि इकडं पण यासाठी घेतलाय बघा. तर चाललोय आता आम्ही घरी. आणि बारीक चिरचिर चालू झाली, पाऊस चालू झालाय. कुठं? होय. आणि आज बरोबर सकाळ सकाळ पाऊस चालू झालाय.
हा झालाय. बारकी.
कसली गर्दी आहे.
किती भारी वाटतंय बघा ना, रस्ता भरलेला पण. तर बघा, आत्ताच आलो घरी आणि आता मला डब्बा करायचा आहे. बघा, ह्यांनी जाणार आहेत कामावर, तर त्यासाठी आता डब्बा करायचा आहे मला. स्वराला लागले भूक आणि स्वरासाठी मी नाश्त्याला काहीतरी बनवणार आहे, आता पोहे करणार आहे. तर यशला सोडलं आहे आम्ही तिथं, म्हणजे आमच्या इथंच थोडं इथून अंतरावर बरं का पालखी येते. मग तिथं चहा नाश्त्यासाठी थांबते ना, मग तिथं यशला थांबवलं आहे चहा नाश्ता द्यायसाठी. त्याच्याबरोबर त्याचे मित्र हे आहेत बरेच असे इथले आमचे शेजारचे माणसं आहेत. तर आता हो काही कशी बसले बघा तोंड करून. लय भूक लागली सरा? हं? होय. तर बघा, आता हिला भूक लागली, तर आता करते नाश्ता आणि ह्यांना बी कामावर जायचे 8 वाजता, तर आता त्यांच्यासाठी बी डब्बा करायचा आहे. तर चला. तर आत्ता बघा मी नंतर दुसऱ्या पालखीचं दर्शन घ्यायसाठी आले. तर इथं एकनाथ महाराजांची पालखी आलेली आहे. तर सकाळी निवृत्ती महाराजांच्या पालखीचं दर्शन घेतलं होतं, आता इथं एकनाथ महाराजांची पालखी आलेली आहे. आम्ही तिथं आलो बघा. आणि इथं वारकरी ही त्यांचा नाश्ता चालू आहे. तर आम्ही बरं का इकडं चाललो होतो, व्हिडिओ दुसरे काढत होते, त्यांनी घेतलं होतं व्हिडिओ काढण्यासाठी. तर आम्ही चाललो होतो इथं पुढं आणि तिथं जाऊन आम्ही भरपूर अशी मजा केली बरं का. आणि ह्या पिवळ्या साडीच्या ताई दिसतात ना, इथं पर्स घेऊन आहेत, त्या बॅग घेऊन आहेत ना, त्यांच्याबरोबर जास्त फुगडी खेळलो आम्ही. परत नंतर फोटोही काढले, खूप मजा केली बरं का, खरंच खूप भारी वाटलं.